नर्मदे हर. आम्ही आता ग्राम बरंडोआ या गावी आलेलो आहोत. छान सकाळचं कोवळं ऊन पडलेलं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. त्यांनी बोला है अभी चाय के लिए. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. हर हर नर्मदे. आम्ही रात्री रंढाल या गावी आश्रमामध्ये मुक्कामी होतो आणि ह्या आश्रमामध्ये भागवत चालू होतं.
आणि महाशिवरात्रीचा होमसुद्धा. अशा पवित्र ठिकाणी रात्री आमचा मुक्काम झाला आणि आज आम्ही सकाळी साडेसहा वाजता निघालो. आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा एकशे एक वा दिवस आणि आज महाशिवरात्र. आणि आम्ही गावातून निघालो त्यावेळेस आमचं खूप गावकऱ्यांनी स्वागत केलं. चहा प्रसादीला बोलवलंच बोलवलं, पण त्यांनी खूप थाटमाट केला. अगदी अंगण सजवलेलं होतं, फुलं परडीमध्ये काढून फुलांच्या पाकळ्या गुलाबाच्या, छोट्या छोट्या मुली उभ्या होत्या अंगणामध्ये आणि आमचं छान स्वागत झालं. चहा प्रसादी झाली आणि एवढी आपल्यासाठी तयारी केली आहे लोकांनी, तर थोडंसं जावंच लागलं आम्हाला प्रत्येक ठिकाणी. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. हा पण एक छोटा आश्रम आहे. गावाचं नाव तालनगरी, नर्मदा घाट. नर्मदे नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. ही मैया दिसली ते मगाशी पण आम्ही तटावरनच चाललो होतो. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया.
नर्मदे.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. हर हर नर्मदे. ह्या घाटावर अ, खूप गर्दी आहे. आज अ, पवित्र महाशिवरात्र आहे. नर्मदे हर. सगळे स्नान करतायत. आम्ही सुद्धा इथे स्नान करणार आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. हर हर नर्मदे. आम्ही मैयाच्या तटावर बसलो आहोत. खूप छान वाटतंय. मैया खूप छान वाहते. नर्मदे हर. हर हर नर्मदे. नर्मदे हर. हर हर नर्मदे. आज आम्ही महाशिवरात्रीची आता नऊ वाजत आलेले आहेत. आम्ही इथे मैयाच्या किनाऱ्यावर स्नान केलं आहे आणि आरती केली परत. खूप छान वाटलं. नर्मदे हर. हर हर नर्मदे. इथनं निघावंसं वाटत नाही मैयाच्या. नर्मदे हर. मैयाच्या किनाऱ्यावर ना खूप छान, खूप छान. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. हर हर नर्मदे. हे नर्मदे हर बेटा. ही कौशल्या नदी आहे. ही अशी वाहत आहे इथे आणि नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे.
आणि इकडनं नर्मदा मैया येते आणि इथे संगम आहे तिचा, कौशल्या नदीचा मैयाबरोबर हा संगम भाग आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. हर हर नर्मदे.
नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. ही इथनं कौशल्या नदी वाहते आणि इकडे ह्या इथे मैयाला जाऊन मिळते. नर्मदे हर, नर्मदे हर. क्या स्नान करने जा रहे हो? आज शिवरात्रि, महाशिवरात्रि जी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. स्नान करने जा रहे हो? हाँ, महाशिवरात्रि. वो देखो, मैया भी आ रही है. <laughs> नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आता स्नान करून पुढे निघालेलो आहे आहोत आणि इथे खूप छान शेती, निसर्ग खूप मस्त आहे. मैयाचं पाणी असल्यामुळे शेती छान आहे. इथे चालायला छान वाटतंय. अगदी आनंदच चाललोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही मगाशी मैयाच्या तीरावर स्नान केलं आणि तिथे कौशल्या नदीचा संगम आहे, पण संगम थोडासा पुढं आहे आणि सगळे लोक थोडंसं मागच्या बाजूला मैयामध्ये स्नान करत होते. ते मला काही कळालं नाही असं का संगमावर स्नान केलेलं चांगलं असतं. माझ्या मते कौशल्या नदी थोडीशी गढूळ वाटली, त्या कारणाने असेल किंवा मग तिकडे पुढे खोली जास्त असेल, त्याच्यामुळे थोडं अलीकडे लोक स्नान करत होते. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे खरखेडी गाव आहे. सोकसर. नर्मदे हर. आम्ही जिथे स्नान केलं आहे ते गावाचं नाव सोकसरी होतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे खरखेडी गाव आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर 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 नर्मदे. हे नई टिगरिया गाव होतं. इथे आम्ही दुपारचं थांबलो होतो. आज महाशिवरात्र, त्या प्रसादी घेतली, थोडा विश्राम केला.
दोन वाजत आलेले आहेत.
आता आम्ही निघालेलो आहोत. नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर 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 नर्मदे. आता आवली घाट येणार आहे. इथे लिहिलेलं पण आहे आवली घाट. आम्ही उत्तर तटावर असताना आवली घाटावर बराच वेळ होतो. आता दक्षिण तटावर असताना आता पुन्हा आवली घाट लागणार आहे. नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर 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 नर्मदे. आता हे कुल्हडा गाव आलेलं आहे आणि आता आवली घाट अडीच एक किलोमीटर राहिलेला असेल, कारण घाटाचा भाग हा थोडासा उजव्या बाजूला दिसायला लागला आहे. पूल दिसतोय घाटाचा, आवली घाटाचा. नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर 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 नर्मदे. आत्ता आम्ही ह्या गावामध्ये एका बाबाजींनी माताजींनी थांबवलं होतं आम्हाला. थोडा बालभोग घेतला, चहा प्रसादी घेतली, थोडं थांबलो आणि आता परत निघालोय. नर्मदे हर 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 नर्मदे. आता आवली घाट हा दोन किलोमीटरवर राहिलेला आहे.
आज आमचा महाशिवरात्रीला आवली घाटावर मुक्काम असेल आणि त्यामुळे आज महाशिवरात्रीचा आनंद घेता येईल. नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदे हर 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 नर्मदे. आता ही जी एक नदी गेली आहे, ब्रिजवरनं आम्ही आलो आहे पुलावरनं, तिचं काही नाव माहिती नव्हतं मला, आता मी विचारलं, ती हातेड नदी आहे. ह्या गावाचं नाव हतनापूर आहे. नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदे हर नर्मदे हर. इथे आम्ही आत्ता बालभोग घेतला आणि चहा प्रसादी घेतली हे बाबाजींकडे. हे हनुमान मंदिर आहे, त्यांनी आवाज देऊन बोलवलं आम्हाला रोडवरनं. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर. हा आवली घाट आहे दक्षिण तटावरचा. आम्ही आता मैयाच्या दर्शनाला चाललोय परत आणि तिथेच आरती करणार आहोत, मैयाचं दर्शन घेणार आहोत.
कछु करे सुहाई, जीतऊ समर सहित दो भाई। ओम मातृके विद्महे नैनंदन धीमहि तन्नो संजय प्रचोदयात्। ओम श्री राम रामाय नमः स्वाहा। ओम साधु भूपे बोलौ सुनि बानी राम।
हा आवली घाट आहे. इथे आम्ही संध्याकाळची आरती केली आहे मैयाची. आणि इकडे महादेवाचं मंदिर आहे. आज महाशिवरात्रीचं आम्ही इथे जल वाहिलं, पूजा केली महादेवाची मैयाच्या किनारी. खूप छान योग आलाय आज. नर्मदे हर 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 नर्मदे, ओम नम शिवाय. नर्मदे हर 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 नर्मदे. जय हनुमान, जय श्री गणेश. हा आवली घाटावरील जय हनुमान, जय श्री गणेश.
ओम गौमात्रे च विद्महे धनुनंदन च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। ओम श्री राम रामाय नमः स्वाहा। ओम लखन कयहु मुनि सुजस तुम्हारा, तुम्हि अछत को बर नहीं पारा।